किती छान दिसतोय ना मसाला वांगी रस्सा. करायला पण खूप सोपी रेसिपी. याला वांग्यामध्ये मसाला भरायचा एकदम सोपी पद्धत सांगितली मी इथे. सोपी पद्धत वापरून रेसिपी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. देविका रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. इथे मी मसाला बनवण्यासाठी एक कांदा भाजून घेतला आहे. खोबरं, शेंगदाणे, लसणाच्या दोन तीन पाकळ्या. आपण आता शेंगदाणे भाजून घेऊ. सर्वात प्रथम थोडंसं तेल टाकून शेंगदाणे भाजून घ्यायचे. नंतर खोबरं, लसूण पण भाजून घ्यायचा. लसूण ते भाजून झालं का ते काढून घ्यायचं. इथे मी एक हिरवी मिरची घेतली, थोडीशी कोथिंबीर भाजून घेतली. जो कांदा आपण भाजून घेतलेला आहे तो पण थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा, म्हणजे असं परतून घ्यायचा. नंतर हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. त्याच्यासोबत मी थोडासा कढीपत्ता टाकला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. ह्या मसाला आपल्याला वांग्यामध्ये नाही भरायचा. आता मी इथे वांगे चिरून घेतले असे उभे. इथे मी मसाले, आपला घरचा काळा मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला आणि हळद, जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. थोडासा हिंग टाकायचा. हिंग टाकल्यावर जे मसाले आपले ते टाकून घ्यायचे, चांगले असे परतून घ्यायचे. नंतर वांगी टाकायची. वांगी टाकल्यावर असं हलवून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि चांगलं असं परतून द्यायचं. वरतून दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं सर्व. चांगलं असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. खूप सोपी रेसिपी, नक्की करून बघा तुम्ही. दोन मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे असे वांगे परतले जातात आपले. नंतर आपण जो मसाला करून घेतलेला आहे तो टाकायचा. इथे मी इथे मी वांग्यामध्ये मसाला नाही भरलेला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन. मसाला टाकल्यावरती असं हलवून घ्यायचं दोन मिनटासाठी, झाकण वरतून ठेवून द्यायचं. असं तेल सुटलं पाहिजे ना आपल्या भाजीला. नंतर आपण जो मसाल्याचं पाणी आहे ते टाकायचं. टाकल्यावरती चांगलं हलवून घ्यायचं. चांगली अशी उकळी आली पाहिजे भाजीला आपल्या. मस्त अशी उकळी आली का नंतर बी दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे आपली भाजी थोडीशी पटकन शिज शिजली जाते. झाली आपली इथे वांग्याची भाजी तयार, रस्सा वांगी.
अशी मस्त एका भांड्यामध्ये काढायची, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. किती छान दिसते ना रस्सा वांगी, मस्त रस्सा त्याच्यासोबत. आणि तुम्हीही बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, कोणत्याही भातासोबत मस्त अशी लागते ही वांग्याची भाजी. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.